सैफ अली खानवर हल्ला करणारा आरोपी 24 तासांनंतरही मोकाटच. पोलिसांकडून 20 टीम तैनात. सैफला आज डिस्चार्ज मिळण्याची शक्यता. कुटुंबियांसाठी प्रचंड आव्हानात्मक दिवस. सैफ अली खानवर झालेल्या चाकू हल्ल्यानंतर करीनाची पहिली पोस्ट, चाहत्यांचे मानले आभार. लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता 8 ते 10 दिवसांमध्ये जमा होणार. जानेवारीचा हप्ता 1500 रुपयांचाच असणार. साम टीव्हीला सूत्रांची माहिती. देशभरातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आठव्या वेतन आयोगाला केंद्र सरकारची मंजुरी. मंत्री अश्विनी वैष्णव यांची पत्रकार परिषदेत माहिती. राज्यात लवकरच शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा. 20 जानेवारीपासून शिक्षक भरती पोर्टल होणार सुरू. कांदा उत्पादक शेतकरी पुन्हा अडचणीत. बांगलादेशकडून कांदा आयातीवर 10% शुल्क आकारणी. निर्यातीत घट होण्याची शक्यता.